नम हरिओम सर्वांना. मी Naina sheadge, Wai तालुक्यातून बोलत आहे. मी सरांकडे एक चार महिन्यांपूर्वी क्लास लावला होता रेकी हिलिंगचा. तर खूप सारे अनुभव आले आणि मला ब्लॅक मॅजिकचा त्रास गेल्या बारा वर्षांपासून होता. मी खूप ठिकाणी फिरले पण कुठेच अनुभव आला नाही. पण रेकी शिकायला लागल्यापासून माझा हा त्रास शंभर टक्के कमी झाला. आणि मला शारीरिक व्याधी पण खूप होत्या किंवा छातीत पण खूप दुखायचं. मी ई सी जी केला, बऱ्याच टेस्ट सगळ्या नॉर्मल यायच्या, पण दुखायचं. म्हणजे ठराविक पिरियडनंतर ते त्रास माझा सुरूच होता. तो पण त्रास माझा कायमचा बंद झाला. आणि मला आर्थिक अडचणी खूप होत्या. तर आता पैसा येतो आणि तो टिकतो पण. आधी पैसा खूप येत होता पण टिकत नव्हता. आणि असे घरामध्ये पण आमच्या खूप पॉझिटिव्ह चेंजेस झाले. म्हणजे मी म्हणजे घरामध्ये एक जरी व्यक्ती शिकत असेल तरी त्याचा इफेक्ट पूर्ण घरावरती, घरातल्या लोकांवरती होतो. पूर्ण ओरा क्लीन राहतो एका जरी एक व्यक्ती शिकत असेल तरी पण. आणि सरांचे म्हणजे सर इतके छान शिकवतात की म्हणजे फी म्हणजे लाख रुपये दिले जर तरीसुद्धा एवढं नॉलेज कुठेच भेटणार नाही. आणि सर खूप आपलेपणाने आणि पूर्ण त्यांच्याकडे जे एक्स्ट्रा नॉलेज आहे ते पण सगळं प्रोव्हाइड करतात. आणि पर्सनल आपले जरी काही इश्यू असतील तर त्याच्यावरती सुद्धा सर उपाय देतात. आणि सरांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. आणि की रेकीमुळे आर्थिक, प्रापंचिक आणि भौतिक माझ्या सर्वच अडचणी नव्याण्णव टक्के कमी झालेल्या आहेत. आणि अजून पण आता मी सरांकडे आकाशिक रेकॉर्ड पण शिकणार आहे. तर म्हणजे मी आता सरा रेकी शिकायला लागले तेव्हापासून मी माझ्या आयुष्यामध्ये समाधानी आहे आणि खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. एक आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह झालेला आहे. आध्यात्मिक अध्यात्म म्हणजे काय असतं हे सरांमुळे, विजय पवार सरांमुळे समजले. आणि विजय पवार सरांमध्ये एक वेगळीच एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी मी अनुभवली आहे. ही प्रत्येकानं अनुभवायची असेल तर प्रत्येकानं सरांकडे रेकी शिकावी आणि विजय पवार सरांकडे शिकावी असं मला मनापासून वाटतं. आणि thank you सरांना. म्हणजे सरांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. म्हणजे माझे एवढे अनुभव आहेत की सांगायला गेलं तर म्हणजे वेळ कमी पडेल इतके आहेत, पण आता मला ते शब्दांमध्ये एक्सप्लेन करता येत नाही आहे. Thank you.